नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या जुन्या मुसाफिरखान्यासमोरील निंबस येथे सोमवारी सकाळी एक बेवारस बॅग आढळली. एका प्रवाशानं रेल्वे स्टेशन अधिकाऱ्यांना याची माहिती दिल्यानंतर लगेचच परिसर रिकामा करण्यात आला. बॅगची चैन उघडी असल्यानं आत पांढऱ्या रंगाचा मोठा सेल, काळ्या रंगाचे डेटोनेटर आणि दोन वायर दिसून आल्या. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस आयुक्तालयाला कळवण्यात आलं. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्ब शोधक आणि निकामी पथक, जलद प्रतिसाद पथक अर्थात क्यू आर टी पथक, दहशतवाद विरोधी पथक, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. श्वान लकीच्या सहाय्यानं बॅगमध्ये एक्सप्लोझिव्ह असल्याची खात्री झाल्यानंतर बॉम्बशोधक पथकानं वस्तू सुरक्षितपणे निकामी केली. दरम्यान रेल्वे सुरक्षा बलानं सीसीटीव्ही फुटेज तपासले असता बॅग ठेवणारे दोन संशयित प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर बसलेले दिसले. जलद प्रतिसाद पथकानं एका संशयिताचा पाठलाग केला असता त्याच्या हातामध्ये रिमोट कंट्रोल असल्याचं आढळलं. माझ्याजवळ येऊ नका, मी सर्वांना उडवून टाकेल असा इशारा त्यानं दिल्यामुळे क्यू आर टी पथकानं त्याला ठार केलं. दुसऱ्या संशयिताला जिवंत पकडून एटीएस पथकाच्या ताब्यात देण्यात आलं. पंधरा ऑगस्ट रोजी देशभरात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा होतोय. रेल्वे स्थानक हे दळणवळणाचं महत्त्वाचं साधन असल्यामुळे अशा ठिकाणी दहशतवादी हल्ल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. यासाठी रेल्वे पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशानुसार नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये दहशतवादी हल्ल्यासंदर्भात रंगीत तालीम म्हणजेच मॉकड्रिल घेण्यात आली. तेरा ऑगस्ट रोजी झालेल्या या मॉकड्रिलमध्ये बी डी एस पथकाचे पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, उपनिरीक्षक राणे आणि सात पोलीस अंमलदार, श्वान लकी, नाशिक रोड शहर पोलीस ठाण्याचे नऊ अंमलदार, फायर ब्रिगेडचे केंद्रप्रमुख Jadhav, leading fireman R D Sonawane आणि पाच कर्मचारी, बिटको हॉस्पिटलचे सी एम ओ डॉक्टर प्रेरित कासलीवाल आणि चार स्टाफ, जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण आणि पंधरा कमांडो, दहशतवाद विरोधी पथकाचे A P I Yogita Jadhav, Tamboli Zalte, Nashik शहर एटीबीची पथक टेक नाशिक शहर एटीबीच्या प्रगती जाधव, रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक नवीन प्रताप सिंग आणि पंधरा कर्मचारी तसेच रेल्वे पोलीस ठाण्याचे ए पी I Sachin बनकर आणि बारा अंमलदार, एम एस एफचे नऊ कर्मचारी सहभागी झाले. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की ही फक्त मॉकड्रिल होती, ज्यामुळे या संदर्भात कोणतीही अफवा पसरू नये असं आवाहन नागरिकांना करण्यात आलं आहे.
अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त आज अ, नाशिक road railway police station अ, नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर त्या अनुषंगाने अ, नाशिक शहरकडील B D D S team B D D S पूर्ण team, Q R T, A T S पथक, तसेच अ, अ, अग्निशमन दल आणि अ, अ, बिटको येथील डॉक्टरांची टीम अ, या सर्वांना अ, बोलवण्यात आलेलं होतं. अ, त्या अनुषंगाने आज मॉक ड्रिल घेण्यात आली. मॉक ड्रिलमध्ये अ, बेवारस बॅग चेकिंग चेक करण्यात आली. एक बॅग सापडली होती बेवारस, तर त्याचं मॉक ड्रिल घेण्यात आलं. त्यानंतर अ, एक अ, संशयित अ, आरोपी ते अ, दहशतवादी अ, स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर उभारलेला होता. तर त्या अनुषंगाने क्यू आर टी याने त्यांना ताब्यात घेऊन ए टी एसच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. तर सदरची मॉ मॉकड्रिल ही मॉकड्रिलसाठी नाशिक शहरकडील बी डी डी एस टीम, त्यानंतर ए टी एस टीम, पुन्हा क्यू आर टी टीम, तसेच अ, सदरचे मॉकड्रिलचे आयोजन हे आम्ही R P F Nashik road आणि जी आर पी नाशिक रोड यांनी केलेलं होतं.